नमस्कार, मी स्नेहलता काळे. मनस्पर्शी साहित्य, कला व क्रीडा प्रतिष्ठान आयोजित नवरात्रीचे नवरंग विशेष कार्यक्रमात मी आपल्या सर्वांचं स्वागत करीत आहे. आज सातवी माळ रंग केशरी मी माझी आठोळी सादर करीत आहे. देवी भगवती स्वरूप तुझे कालरात्री, रूपकालिकेचे दैत्यास धडकी भरे. देवी भगवती स्वरूप तुझे कालरात्री, रूपकालिकेचे दैत्यास धडकी भरे. सातवी माळ रंग वस्त्राचा केशरी, भक्तास आहे तू शुभकारी. सातवी माळ रंग वस्त्राचा केशरी, भक्तास आहे तू शुभकारी. वदनातून निघतात अग्निज्वाळा, शुंभ निशुंभास यमसदनी पाठविणारे. वदनातून निघतात अग्निज्वाळा, शुंभ निशुंभास यमसदनी पाठविणारे. गर्दभावर बसून येते स्वारी, खड्ग ब्रह्मांड स्वरूप धारण करणारे. गर्दभावर बसून येते स्वारी, खड्ग ब्रह्मांड स्वरूप धारण करणारी. माझा हा व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर व सबस्क्राईब करावे. धन्यवाद.